नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार बोंबीलचा रस्सा आणि बोंबील रवा फ्राय. बाहेर मस्त असं पाऊस पडतोय आणि या सीझनमध्ये बोंबील मस्त असे ताजे ताजे येतात आणि या सीझनचे बोंबीलची चव ही वेगळीच असते. इतर महिन्यात जे बोंबील असतात त्यांची चव आणि आता जे पावसाळ्यामध्ये येतात बोंबील त्यांची चवही भारी. पाहू शकता मस्त असे ताजे ताजे बोंबील घेतलेले आहेत. आता ते बोंबील आपण साफ करून घेऊया. बोंबील साफ करत असताना बोंबीलच्या वरती जी खवलं आहेत ती काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर बोंबीलच्या डोक्याकडचा भाग आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर बोंबलावर जे आजूबाजूला जे केस असतात ती काढून घ्यायचं आहे आणि शेपटीकडचा भागसुद्धा काढून घ्यायचा आहे. बोंबील अलगदपणे हाताने सुद्धा साफ करू शकता, अगदी सुरीचा वापर न करता सुद्धा. बोंबील फ्राय करण्यासाठी इथे मी बोंबील या पद्धतीमध्ये चिरून घेतलेले आहेत, बोंबीलमधून चिरून घेतलेले आहेत. अशा पद्धतीमध्ये बोंबील फ्राय करण्यासाठी मी बोंबील कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर बोंबीलचा रस्सा करण्यासाठी बोंबील अशा मीडियम साईजमधून कट करून घेतलेले आहेत. एका बोंबीलचे साधारण 2 ते 3 पीस करून घेतलेले आहेत. बोंबील रवा फ्राय करण्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये जाळी घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये कापड टाकून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण जे कट करून घेतलेले बोंबील आहेत ते टाकून घेऊया. कापडमध्ये बोंबील टाकून घेऊया आणि साधारण अर्धा तास ते बांधून ठेवूया, जेणेकरून त्यामध्ये जे काही पाणी एक्स्ट्रा असेल ते निघून जाईल आणि बोंबील एकदम कुरकुरीत होऊन जातील. याच्याऐवजी तुम्ही पाटाखाली सुद्धा बोंबील ठेवू शकता. गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेलं लसूण टाकून देऊया. लसूण टाकून झाल्यानंतर लसूण लालसर होईपर्यंत तेलावर परतून द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला टाकून घेऊया. आणि इथे आपण काळ्या वाटणाचा वापर करत आहोत. काळं वाटण करण्यासाठी भाजलेलं सुकं खोबरं, भाजलेला कांदा आणि अद्रक याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तयार केलेली पेस्ट आहे ती या मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि जोपर्यंत वाटण तेल सोडत नाही तोपर्यंत मसाला चांगला तेलावर शिजून द्यायचा आहे.
वाटण तेल सोडायला लागल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि मीठ लावून सुकवलेले कच्चे कैरीचे बाटे आहेत ते या रसामध्ये सोडून देऊया. याच्याऐवजी तुम्ही चिंच किंवा कोकमचा सुद्धा वापर करू शकता. साधारण 10 ते 15 मिनिटं रसाला उकळून द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये बोंबील टाकून द्यायचं आहे. बोंबील आपण उकळ आल्यानंतर टाकतोय कारण बोंबीलचं लगेच पाणी होतं, त्यामुळं बोंबील साधारण 15 मिनिटांनंतर आपण या रसामध्ये सोडून देतोय. सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया आणि साधारण 5 ते 10 मिनिटं कालवणाला उकळ येऊन द्यायचे आहे. कालवणाला उकळ आल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीमध्ये बोंबीलचा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण बोंबील रवा फ्राय करणार आहोत. बोंबील रवा फ्राय करण्यासाठी आपण सुती कापडमध्ये बोंबील बांधून ठेवले होते अर्धा तास, ते आता काढून घेऊया. त्यामध्ये आता मीठ टाकून घेऊया चवीनुसार, एक अर्धा चमचा हळद आणि 1 चमच आगरी मसाला टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये लिंबूचा रस, लिंबूचा रसाच्या ऐवजी तुम्ही कोकमचा आगळचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर त्यामध्ये वाटून घेतलेले लसूण टाकून घेऊया आणि सर्व एकत्र करून घेऊया. सर्व मसाले बोंबीलला लागले जातील अशा पद्धतीमध्ये सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. इथे मी एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा आगरी मसाला, एक अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर बोंबील घेऊन त्यावर रव्याचं मिश्रण आहे त्याची कोटिंग करून घ्यायची आहे. आणि गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर रवा लावलेले बोंबील आहेत ते या तेलामध्ये फ्राय करून घेऊया.
अशा प्रकारे सर्व बोंबील तेलामध्ये सोडून झालेले आहेत. आता ते साधारण 5 ते 10 मिनिटं एक साईड पूर्णपणे कडक होईपर्यंत शिजून द्यायचं आहे. बोंबीलची एक साईड कडक झाल्यानंतर दुसरी साईडसुद्धा कडक होऊन द्यायची आहे. अशा पद्धतीमध्ये बोंबील रवा फ्राय तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपलं बोंबील रवा फ्राय तयार झालेला आहे. पाहू शकता मस्त असं कुरकुरीत बोंबीलचा रस्सासुद्धा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.